विधानसभेचा निकाल लागून अनेक दिवस झाले, मात्र अद्याप सरकार स्थापन होत नसल्यानं त्याचा फटका शेतकऱ्यांना मात्र चांगलाच बसतोय. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जोरदार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. राज्यभरात एकोणीसशे सत्तेचाळीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय, ज्यामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांचं नुकसानही झालंय. त्याचे तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिले होते. मात्र पुढे आचारसंहिता लागली आणि त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई काही मिळालेलीच नाही. त्यामुळे सरकार स्थापनेला एकीकडे उशीर आणि राज्यातल्या शेतकऱ्यांना अजूनही नुकसान भरपाईसाठी वाटच पाहावी लागते. दोन हजार सातशे शहाण्णव कोटींच्या प्रस्तावाला मंजुरीही देण्यात आली, मात्र आता हे पैसे किंवा ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार हा मात्र प्रश्न आहे. कारण अजून नवं सरकार हे राज्यात स्थापन झालेलं नाहीये. काळजीवाहू सरकारला धोरणात्मक निर्णय घेण्याचे कोणतेही अधिकार नसतात आणि त्यामुळे शेतकरी अजूनही प्रतीक्षेतच आहेत. जुनी नुकसान भरपाई अजूनही प्रलंबित आहे. अनेक प्रस्ताव जसेच्या तसे पडलेले आहेत. दोन हजार सातशे शहाण्णव कोटींचे हे प्रस्ताव आहेत, मात्र या सगळ्याला मंजुरी देणार कोण असा प्रश्न आहे. कारण सध्या काळजीवाहू सरकार आहे आणि सत्ता स्थापन व्हायला अजूनही अवकाश आहे. पाच डिसेंबर ही तारीख जरी समोर येत असली तरी सुद्धा अधिकृतरित्या जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रस्तावांवरती सह्या होणार नाहीत आणि तोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यातही पैसा जमा होणार नाही आणि त्यामुळेच हे सगळे शेतकरी प्रतीक्षेत आहेत. मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान आहे, खास करून कपाशीचं झालेलं नुकसान असेल, हे भरून काढणार कसं असा प्रश्न या सगळ्या शेतकऱ्यांसमोर उभा आहे. आता सुद्धा अनेक ठिकाणी थंडी जोरदार पडलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात थंडीचा जोर वाढताना पाहायला मिळतोय आणि त्याचा फटका काही पिकांना बसतो आहे. त्यातच काही ठिकाणी कापसाच्या पिकावरती बोंड अळीचं सुद्धा मोठं सावट आहे आणि त्यामुळेच आलेलं हातातोंडाशी पीक गेल्यामुळे नुकसान भरपाई कधी मिळणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोणत्या जिल्ह्यात किती नुकसान भरपाई. जिल्हा बीड नुकसान भरपाई आहे पाचशे वीस कोटी रुपयांची. नांदेडमध्ये आहे आठशे बारा कोटींची नुकसान भरपाई. जालन्यामध्ये चारशे बारा कोटी नुकसान भरपाई मिळणं बाकी आहे, तर हिंगोलीमध्ये चारशे एकोणीस कोटी रुपये नुकसान भरपाई बाकी आहे. तर धाराशिवमध्ये दोनशे अकरा कोटींची नुकसान भरपाई अजूनही बाकीच आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे चौतीस कोटींची सप्टेंबरची नुकसान भरपाई अजूनही बाकी आहे.
छत्रपती संभाजीनगरमधली सप्टेंबरची दोनशे चौतीस कोटींची नुकसान भरपाई बाकी आहे. वर्ध्यामध्ये दोन कोटी त्र्याऐंशी लाखांची नुकसान भरपाई अजूनही बाकी आहे. नागपुरात चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाखांची नुकसान भरपाई बाकी आहे. गोंदियामध्ये सव्वीस कोटी एकोणतीस लाखांची नुकसान भरपाई अजून मिळाली नाहीये. तर भंडाऱ्यामध्ये दहा कोटी नुकसान भरपाईची तरतूद झाली मात्र मिळाली नाहीये. तर वर्ध्यामध्ये एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार इतकी ऑगस्टची नुकसान भरपाई बाकी आहे. पुण्यामध्ये दहा लाख त्र्याहत्तर हजारांची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात काही जमा झालेली नाहीये. तर नाशिकमध्ये आठ कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये नुकसान भरपाई बाकी आहे. ही नुकसान भरपाई मिळणार कधी असा प्रश्न शेतकरी विचारतायत. धुळ्यातली अठरा लाख पंच्याहत्तर हजार नुकसान भरपाई आहे. तर नाशिकमध्ये एकवीस लाख ब्याऐंशी हजार इतकी नुकसान भरपाई ही अजूनही बाकी आहे. नंदुरबारमध्ये एक्केचाळीस लाख बावन्न हजार इतकी नुकसान भरपाई बाकी आहे. अहिल्यानगर इथे चोवीस कोटींची नुकसान भरपाई अजूनही बाकी आहे. जळगावात सत्तावन्न कोटी एक लाखांची नुकसान भरपाई बाकी आहे. ही नुकसान भरपाई मिळणार कधी या प्रतीक्षेत अजूनही शेतकरी आहेत.